गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण मुद्रा आणि वित्तीय बाजारपेठा या पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित 27 बहुपर्यायी प्रश्न अभ्यासले. त्या बहुपर्यायी प्रश्नामध्ये आलेला प्रत्येक शब्द आपण समजावून घेतला. आलेल्या संज्ञा आपण त्या ठिकाणी समजावून घेतल्या आणि बहुपर्यायी प्रश्न कशा पद्धतीने सोडवावयाचे या दृष्टिकोनातून आपण बहुपर्यायी प्रश्नांचा सराव केलेला आहे. आजच्या तासामध्ये आपण आणखी महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न अभ्यासूया आणि हे बहुपर्यायी प्रश्न अभ्यासताना जो नवीन पॉईंट या ठिकाणी आलेला आहे, नवीन पर्याय या ठिकाणी जे आलेला आहे किंवा नवीन संज्ञा त्या ठिकाणी जी आलेली आहे, त्या संपूर्ण संज्ञा समजावून घेऊया आणि त्यापैकी योग्य पर्याय कोणता आहे तो आपण त्या ठिकाणी निवडूया. तर आज आपण प्रश्न घेऊया पहिला, क्वेश्चन नंबर 28. कारण यापूर्वीच्या तासांमध्ये आपण 27 प्रश्न अभ्यासले होते, म्हणून या तासामध्ये आपण प्रश्न क्रमांक 28 घेऊया. तर पहा, प्रश्न 28 काय आहे? अर्थव्यवस्थेत नाणे बाजाराची भूमिका महत्त्वाची असते. अर्थव्यवस्थेत नाणे बाजाराची भूमिका महत्त्वाची असते कारण नाणे बाजारामुळे डॅश डॅश डॅश, कारण नाणे बाजारामुळे पुढे रिकामी जागा दिलेली आहे. पुन्हा एकदा नीट प्रश्न समजून घ्या. अर्थव्यवस्थेत नाणे बाजाराची भूमिका महत्त्वाची असते कारण नाणे बाजारामुळे पुढं रिकामी जागा दिलेली आहे. आता योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. अपर्याय आहे आयात निर्यातीला चालना मिळते. नाणे बाजाराची भूमिका अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाची असते कारण नाणे बाजारामुळे आयात आणि निर्यात या दोन्हीही बाबींना चालना मिळते. आयात म्हणजे विदेशात तयार होणाऱ्या वस्तू आपल्या देशात विकत आणणे आणि निर्यात म्हणजे आपल्या देशात तयार होणाऱ्या वस्तू ह्या विदेशातील लोकांना विक्री करणे, याला आपण निर्यात असे म्हणतो. तर ह्या आयात आणि निर्यातीला चालना मिळते, कारण नाणे बाजारामुळे अर्थव्यवस्थेमध्ये अल्पकालीन कर्ज पुरवठा होतो. अल्पकालीन कर्ज पुरवठा झाल्यामुळे ज्या व्यावसायिकांना, ज्या उद्योगपतींना कर्जाची आवश्यकता असते, भांडवलाची आवश्यकता असते, ते उद्योजक नाणे बाजारामधून अल्प कालावधीसाठी कर्ज उपलब्ध करून भांडवल उपलब्ध करतात आणि हे भांडवल गुंतवणूक उत्पादन वाढीला चालना देतात आणि हे उत्पादन वाढल्यानंतर ते विदेशाला मोठ्या प्रमाणावर निर्यात करू शकतात. अशा पद्धतीने विदेशातसुद्धा नाणे बाजार विकसित असेल तर विदेशी उत्पादकांनासुद्धा भांडवल उपलब्ध होते आणि आपल्या देशामध्ये ते मोठ्या प्रमाणावर उत्पादन करून आयात आपल्याला करता येते, ते निर्यात करतात. अशा पद्धतीने नाणे बाजारामुळे आयात निर्यातीला चालना मिळते. म्हणून अपर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय काय आहे? बँकिंग क्षेत्राचा विकास होतो. नाणे बाजारामुळे लोकांच्या बचती घरामध्ये पडून न राहता त्या त्या ठिकाणी बाजारात येतात, कारण बाजारामध्ये या घरामध्ये बचती ठेवण्याऐवजी त्यांना आकर्षक व्याज मिळते आणि अल्प कालावधीसाठी ते कर्जाऊ निधी देऊ शकतात किंवा ते आपला निधी बँकेमध्ये ठेवतात. त्यामुळे बँकातील ठेवी वाढतात. त्यामुळे बँकिंग क्षेत्राचा सुद्धा या नाणे बाजारामुळे विकास होतो. त्यानंतर ब पर्यायसुद्धा बरोबर आहे, अ पर्यायसुद्धा बरोबर आहे आणि क पर्याय आहे पैशाचे व्यवहार वाढतात. देशामध्ये नाणे बाजार विकसित झाला तर लोक छोटी छोटी आपली बचत करतात आणि ती नाणे बाजाराच्या माध्यमातून कर्जाऊ निधी म्हणून कर्जाने देतात. त्यामुळे पैशाचे व्यवहार वाढतात. उत्पादकांना किंवा व्यावसायिकांनाही कर्ज मिळते आणि लहान लहान कुटुंबांनासुद्धा आपली छोटी छोटी बचत या नाणे बाजाराच्या माध्यमातून अल्प कालावधीसाठी लोकांना व्याजाने देता येते. त्यामुळे त्या ठिकाणी नाणे बाजार महत्त्वाची भूमिका बजावतो अर्थव्यवस्थेमध्ये, कारण पैशाचे व्यवहार नाणे बाजारामुळे वाढतात. तिसरा पर्यायसुद्धा बरोबर आहे, त्यामुळे ड पर्याय आहे वरील सर्व, म्हणून योग्य पर्याय आहे ड वरील सर्व. कारण अर्थव्यवस्थेत नाणे बाजाराची भूमिका महत्त्वाची असते, कारण नाणे बाजारामुळे आयात निर्यातीला चालना मिळते, बँकिंग क्षेत्राचा विकास होतो आणि पैशाचे व्यवहार वाढतात. त्यामुळे अर्थव्यवस्थेत नाणे बाजाराची भूमिका महत्त्वाची असते. पुढचा क्वेश्चन आपण घेऊया. क्वेश्चन नंबर 29, प्रश्न क्रमांक 29. प्रश्न क्रमांक 29 काय आहे लक्षात घ्या. अर्थव्यवस्थेचे संचालन आणि आर्थिक विकास यामध्ये भांडवल बाजाराची भूमिका फार महत्त्वाची असते, कारण भांडवल बाजार म्हणजे पहा, पूर्वीचा प्रश्न नाणे बाजारावर होता, क्वेश्चन नंबर 28 हा नाणे बाजारावर होता. त्याचप्रमाणे क्वेश्चन नंबर 29 हा भांडवल बाजारावर आधारित विचारलेला आहे. काय आहे प्रश्न? अर्थव्यवस्थेचे संचालन व आर्थिक विकास यामध्ये भांडवल बाजाराची भूमिका फार महत्त्वाची असते, कारण पुढं रिकामी जागा. तर या रिकाम्या जागेमध्ये खालील चार पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पहिला पर्याय अ आहे, बचतीचे संकलन करतो. भांडवल बाजार अर्थव्यवस्थेचे संचालन व आर्थिक विकास यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडतो, कारण भांडवल बाजार बचतीचे संचलन करतो, सॉरी बचतीचे संकलन करतो, बचत एकत्रित करतो, बचत संकलित करतो. त्यामुळे भांडवल बाजार अर्थव्यवस्थेचे संचालन आणि आर्थिक विकास यामध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यानंतर ब, उद्योगांना वित्तपुरवठा करतो. आपण भांडवल बाजाराची व्याख्या पाहिली. भांडवल बाजार म्हणजे दीर्घकालीन कर्ज पुरवठा करणे किंवा भांडवल बाजारामध्ये दीर्घकालीन कर्ज पुरवठा, वित्तपुरवठा करण्याचे किंवा दीर्घकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार ज्या बाजारात होतात त्याला भांडवल बाजार असे आपण म्हणतो. तर भांडवल बाजारामध्ये उद्योगांना, भांडवल बाजार हा उद्योगांना वित्तपुरवठा करतो. वित्तपुरवठा उद्योगांना झाल्यावर उद्योगांना आवश्यक तो पैसा, आवश्यक ते भांडवल उपलब्ध होतं आणि या भांडवलाच्या साहाय्यानं उद्योजक आपल्या देशामध्ये उद्योगधंदे स्थापन करतात, असलेले उद्योगधंदे चालवतात, त्या उद्योगधंद्याचा विकास आणि विस्तार करतात आणि अर्थव्यवस्था त्या ठिकाणी चालू राहते, म्हणजे अर्थव्यवस्थेचं संचालन होतं. त्यामुळे उद्योगांना वित्तपुरवठा करतो, म्हणून सुद्धा भांडवल बाजार हा महत्त्वाचा असतो. क पर्याय आहे भांडवलाची गतिशीलता वाढते. भांडवल बाजारामुळे भांडवलाची गतिशीलता वाढते. ज्या ठिकाणी आकर्षक व्याजदर आहे त्या ठिकाणी भांडवलाचा पुरवठा भांडवल बाजारामुळे त्वरित आपल्याला करता येतो, त्यामुळे भांडवलाची गतिशीलता सुद्धा वाढते. म्हणून अर्थव्यवस्थेचं संचालन व आर्थिक विकास यामध्ये भांडवल बाजाराची भूमिका फार महत्त्वाची असते, कारण भांडवल बाजार बचतीचे संकलन करतो, उद्योगांना वित्तपुरवठा करतो आणि भांडवलाची गतिशीलता वाढवतो. या तिन्ही कारणामुळे भांडवल बाजाराची भूमिका महत्त्वाची असते. म्हणून पर्याय ड वरील सर्व हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 30, अर्थव्यवस्थेचे संचालन व आर्थिक विकास यामध्ये भांडवल बाजाराची भूमिका फार महत्त्वाची असते, कारण भांडवल बाजार पुढं रिकामी जागा. म्हणजे क्वेश्चन नंबर 29 जसा आहे अगदी त्याचप्रमाणे तोच प्रश्न क्वेश्चन नंबर 30 आहे. आता डबल प्रश्न हा का विचारला, याचं कारण आहे की पर्याय भिन्न असतात. भिन्न पर्याय असताना योग्य उत्तर हे भिन्न असू शकतं. त्यामुळे प्रश्न तोच आहे पण पर्याय वेगळे आहेत. त्यामुळे या प्रश्नामध्ये योग्य पर्याय कोणता आहे ते आपण पाहूया. अर्थव्यवस्थेचे संचालन व आर्थिक विकास यामध्ये भांडवल बाजाराची भूमिका महत्त्वाची असते, कारण भांडवल बाजारामुळे भांडवल निर्मितीत वाढ होते. भांडवल बाजारामुळे भांडवल निर्मितीत वाढ होते, म्हणून अ पर्याय बरोबर आहे. ब पर्याय आहे भांडवलाचा पर्याप्त वापर होतो. भांडवल बाजारामुळे भांडवलाचा पर्याप्त वापर होतो. ब पर्यायसुद्धा बरोबर आहे. आणि क आहे आर्थिक विकासाचा वेग वाढतो, तर क पर्यायसुद्धा बरोबर आहे. भांडवल बाजारामुळे उद्योगांना व्यवसायांना भांडवल उपलब्ध होते, त्यामुळे देशाच्या आर्थिक विकासाचा वेग वाढतो, उत्पादन वाढते, म्हणून क पर्यायसुद्धा योग्य आहे. आणि चौथा पर्याय आहे ड वरील सर्व, त्यामुळे योग्य पर्याय आहे वरील सर्व. ओके विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.